आणि आता बातमी आहे मुंबई विद्यापीठाच्या भोंगळ कारभारासंदर्भात, कारण आजपासून एम ए, एम कॉम आणि त्याचबरोबर एम एस सीच्या परीक्षा आहेत. मात्र अनेक विद्यार्थ्यांना अद्यापही प्रवेशपत्र मिळालेलंच नाहीये. जवळपास आठशे पेक्षा अधिक विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. प्रवेशपत्र न मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. विद्यापीठ अधिकाऱ्यांचं विद्यार्थी आणि सिनेट सदस्यांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचं दिसतंय. मुंबई विद्यापीठाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. विद्यापीठाच्या दूरस्थ आणि मुक्त शिक्षण विभागाच्या तेरा ब्रँचच्या पहिल्या सत्राच्या प-, परीक्षा आजपासून सुरू होत आहेत. मात्र या परीक्षांच्या हॉल तिकिटाचा पत्ताच नाहीये. त्याच्या अपलोडिंगचे काम अद्याप सुरू असल्याचा आरोप युवा सेनेनं केलाय. अनेक विद्यार्थ्यांना अद्याप हॉल तिकीट उपलब्धच झालेलं नाहीये. विद्यार्थी मात्र आता संभ्रमावस्थेत आहेत.
दहा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आता अपलोड करण्यात आले आहे. उद्या परीक्षा आणि आज हॉल तिकीट आणि तीन परीक्षा ज्या मोठ्या आहेत त्याचं आज तगत हॉल तिकीट अपलोड करण्यात येत नाहीये. गेली एक वर्ष युवा सेनेकडनं कुलगुरूंना आयडॉलच्या भोंगळ कारभाराबद्दल आम्हाला संयुक्त बैठक द्या अशी आम्ही वारंवार विनवणी करत आहे, तरी देखील कुलगुरू याकडे लक्ष देत नाही. युवा सेना म्हणून आम्ही याचा निषेध करणार आहोत आणि उद्याच्या उद्या कुलगुरूंची भेट करून याच्यावर काय तोडगा काढला किंवा परीक्षा पोस्टपोन कराव्या लागतील की नाही याची आम्ही उद्या माहिती घेणार.